पूर्व हवेलीत एकेकाळी वरदान ठरलेल्या जुन्या कालव्याच्या अस्तरीकरणाला अनेक गावांतून विरोध होऊ लागलाय. अस्तरीकरण झाले तर पूर्व हवेलीतील शेती पुन्हा कोरडवाहू होते का याची चिंता शेतकऱ्यांना लागून राहिली आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील भाताच्या पिकावर काही भागांत पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालाय. त्यावर तातडीनं पिकांवर औषधांची फवारणी करावी असे आवाहन कृषी विभागानं केलंय. शेतीमाल हमीभाव खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता व गतीने खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन करावे असे निर्देश राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी दिले. मागील काही वर्षांपासून आगाप द्राक्ष फळ छाटणी नैसर्गिक संकटाच्या कचाट्यात सापडत आहे. ऑगस्ट महिन्यात पाऊस झाल्यानं आगाप फळ छाटणीला ब्रेक लागलाय. कांद्याला दर कमी मिळत असल्यानं शेतकरी व प्रहार शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी चांदवड उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे. यावेळी थेट दालनात कांदा ओतून ठिय्या आंदोलन केलंय. खानदेशात यंदा पावसामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यातील कापूस लागवड रखडल्यानं वेचणीही लांबली आहे. परिणामी प्रक्रिया करणाऱ्या कारखान्यांना कापसाचा पुरवठा यंदा काहीसा उशिरा होण्याची चिन्ह आहेत. शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाच्या भूसंपादनासाठी प्रशासनानं बार्शी तालुक्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अंतर्गत कलम 163 नुसार महामार्गाच्या मोजणीच्या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांव्यतिरिक्त अन्य व्यक्तींना येण्यास मनाई केली आहे. सहाय्यक कृषी अधिकारी संवर्गाच्या मुदतपूर्व बदल्यांमध्ये कृषी आयुक्त कार्यालयातून अधिकाऱ्यांच्या अडचणी विचारात न घेता त्यांच्या बदल्या नाकारल्या जात असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेनं केलाय.